झोप नाही येऊ राहिली का? झोप नाही येऊ राहिली काऊन? हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? चला सांगा पटापट, कमेंट वगैरे करत राहा. ओ पाय काढावा इकून हो का? मी इकून बसू का? अ अव थोडीशी कशी रेटून बसतो ना, कंबर दुखू राहिली माझी लय. अरे देवा, अरे रे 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 रे. अरे बापा, लय टाइम झाला हो माय. चला या सगळ्यांनी पटापट लाईव्ह या आता 10 मिनिट, 10 मिनिटाच्या वर काही करणार नाही. हाय हाय चंद्रकांत भोसने, बोला, कुठून बोलून राहिले लाईव्हमध्ये, कुठून आले सांगा. सांगा आपापल्या गावाचं नाव सांगा, कमेंट करा पटापट, कमेंट करून बोलत राहा. आणि जर का नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझे व्हिडिओ आले अपलोड केल्याबरोबर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचबरोबर लाईव्हमध्ये आली तर पटकन तुम्हाला नोटिफिकेशन येणार हा. त्यासाठी म्हटलं. कमेंट डिलीट मारली चंद्रकांत. काय झालं जीवनाच्या वाटेवर? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी बोला.
हॅलो. हा. ताई, चार्जिंग नाही ना ताई मला ॲटोत. नाही ना, आज लाईन जायला होती आणि प्रयास गेला होता तिथे, त्याला घ्यायला गेलो आणि ट्युशनहून आलो, चार्जिंग काही लावलाच नाही या पाण्याच्यानं. हा, सोनटक्के भाऊच्या ह्याच्यात असेल तर पहा, नाही तर दवाखान्यासाठी काही विषय आहे का ते?
अरे हो का? हो ना.
तुम्ही खूप चिंतेवर,
हो ना.
तुम्ही खूप चिंतेवरी.
आज त्या हो ताई, चार्जिंग नाही, नाही तर काही विषय नाही.
<laughs> नाही नाही नाही, चिंतेवरी गिंतेवरी नाही आहे. कॉल आला दाजीला आता.
हो हो.
आणि हो, चंद्रकोर लय भारी म्हणून तर सर्वात भारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चंद्रकोर छान वाटते ना, मला पण आवडते चंद्रकोर, छान वाटते. आहात चिंतेमध्ये, आहात चिंतेमध्ये नाही, चिंतेमध्ये नाही आहे बाप्पा, मी काही चिंतेमध्ये नाही आहे. तुम्ही सांगा कशा मजेत आहात ना? झालं की जेवण घेऊन? कुठं आहे किरण कुमार? काय कुठे राहता? अकोल्यामध्ये. तुम्ही सांगा तुम्ही कुठे राहता? मी अकोल्याची आहे. तुम्ही सांगा कुठचे आहात तुम्ही तर. हां, काय कल्याण सौभाग्यवती भव. Thank you <laughs> Baba, thank you Babaji, <laughs> thank you, thank you, <laughs> धन्यवाद. काय म्हणतात ताई?
ते पोराचा पाय लचकला त्याच्या.
हा, त्याला सांगितलं नाही ते पोराने ना?
नाही, त्याच्या मग मायबाप बोलतील मग आता.
सांगितलं नाही. आता पाय दुखत असेल जास्त.
हम्म. आता थंडीने अकडते ना समजतं.
हो का? थंडी न कळल्यासारखं होते. आता पण 11:30 वाजले ना म्हणा, 11 वाजून गेले ना.
हम्म.
हे लेकरं सांगत नाहीत काही लागलं गिगलं की. जम्मू, जम्मू हो का? जम्मूतून आहात का तुम्ही? बरं बरं बरं. आम्ही अकोल्यातून. मग त्याच गोष्टीवर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा आणि कमेंट करत राहा, बोलत राहा. आणि लाईव्हले तर कमेंट वगैरे करताच म्हणा, पण त्याचबरोबर व्हिडिओ पाहून व्हिडिओले पण कमेंट गिमेंट करत राहा. कसे वाटले व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. चिकण्या डोळ्याच्या ताराबाई, चिकण्या. चला पटापट लाईव्हला जुळा लवकर लवकर. मी काही जास्त वेळ थांबत नाही, जास्तीत जास्त आणखी 5 ते 10 मिनिट, 10 मिनिट लय होतात. 10 मिनिटाच्या वर काही थांबत नाही, कारण की लय उशीर झाला बाप्पा. मी म्हटलं होतं की बुवा मी 10 वाजता लाईव्हमध्ये येणार, पण उशीर झाला. पण म्हटलं जाऊ द्या थोडा वेळ, म्हटलं तेवढंच आता सध्या जेवण घेऊन केलं थोडा वेळ पहिले, तर जा म्हटलं थोडंसं बोलाव गिलाव लाईव्हमध्ये आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर, म्हणून आली आता.
तर करत राहा कमेंट गिमेंट. काय म्हणतात? जय भीम ताई, जय भीम दादा, जय भीम. हा, जय भीम. नागेश दादा, बोला, झालं की नाही जेवण गिवण? का हो, उद्या आहे का तुमचं रिकाम पण?
आता काय माहित त्याचं काय आहे तर प्रयागचं.
प्रयास का? Like done, thank you, thank you दादा. झालं ना जेवण? धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल. चला, बाकीचे लाईव्हले पटापट जुडा आणि लवकर लवकर जुडा, जास्तीत जास्त 5 मिनिटासाठी, कारण की लय उशीर झाला, आणखी काही माझी कॅपॅसिटी नाही आता बसून राहायची. हाय, कोण हाय? हाय राजेंद्र. हो का? हो ताई, झालं जेवण. तुमचं झालं जेवण? हो, माझं पण जेवण झालं भाऊ, माझं पण जेवण गिवण झालं. मी म्हटलं तर 10 वाजता लाईव्हमध्ये येणार. 10 वाजता म्हटलं सगळ्यांचे खाणं पिणं होते, मी पण कामावरून आल्यानंतर घरचे पण कामं चालतात, मग 10 वाजता थोडा रिकामा टाईम असतो. तसंच तर लाईव्हमध्ये येणं होऊन नाही राहिलं एवढ्यात, कामाला चालू आहे तर. 10 वाजता येते म्हटलं, पण कालचं काही उशीर झाला, नाही झालं येणं लवकर ना काहीच नाही. मग म्हटलं चला तेवढंच म्हटलं 10 मिनिट तरी आपलं तोंड दाखवावंच लाईव्हमध्ये <laughs> म्हणून आली आता. तर त्यातही लोक काही लवकर जुडून नाही राहिले. दाजी कुठे आहे ताई? दाजी ना पण जय भीम सांगा. हो, दाजी आहे का? तर थांबा, दाखवते मी तुम्हाला. दाजी फोन पाहू राहिले. होय, हाय करावं.
हम्म.
दाजी फोन पाहू राहिले, पोट्टे झोपली इकडे. हा कानात कॉट लावून काय कार्टून पाहून राहिला रोहन. आता पोरांना सुट्ट्या लागलेल्या आहेत शाळेच्या, तर दिवसभर खेळतात. आज तर एवढा पाऊस झाला, पावसात खेळले, बाहेर खेकडे पकडले दिवसभर. घरी असले की झोपतात दुपारच्या वेळेस, थकले की खेळून खेळून. मग रात्री काय 12-1 हा आमचा झोप्याचा टाईम आहे. हां, मग मला उठा लागते सकाळी लवकर, दाजीला उठा लागते, पोरं झोपतात 8:30 वाजेपर्यंत बिनधास्त. असं आहे, म्हणून काही त्याला झोप येत नाही आता लवकर. हाय दाजी. <laughs> कोण पण दाजी. हो हो, दाजी फोन पाहून राहिले ना दादा. कुठून बोलताय? ओ राजेंद्र दादा, मी का अकोल्यातून बोलते. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलून राहिले तर?
सांगा राजेंद्र भाऊ, कुठून बोलून राहिले? बापरे, प्रज्वल दादा, रोशनी ताई, जय गजानन, जय गजानन माऊली. बोला माऊली, कशा? हं? जय गजानन, जय गजानन. सॉरी हा प्रज्वल दादा, मी म्हटलं होतं 10ला येणार, पण काही झालं नाही हो माझं लाईव्हमध्ये येणं 10 वाजेपर्यंत. म्हणून आता 10च मिनटं झाली, म्हणजे 10 नाही, आता 8 मिनटं झाली मी लाईव्हमध्ये आली. शेवटचे 2 मिनटं थांबते, मग त्याच्यानंतर tata bye bye good bye. झोपून राहा तुम्ही पण, मी पण झोपून राहते. रत्नागिरीतून? हो का, रत्नागिरीतून हा का तुम्ही? मी अकोल्यातून आहे. उद्या कुठं चालले? नागेश दादा, निलेश दादाच येते बाप्पा, बोलताना तोंडात ते शब्द. म्हटलं नागेश दादा उद्या कुठं घरी आहात का चालले ड्युटीवरती? आहेत की नाही लाईव्हमध्ये काय माहीत, का गेले आता? आहेत आहेत. ताई काय आहे? मी ताई काय सबस्क्राईब शेअर करा, मी पण येतो मध्ये. बरं. ताई उद्या ड्युटी आहे. हो का, उद्या ड्युटी आहे का? बरं बरं, उद्या मला सुट्टी आहे म्हणून असंच विचारलं होतं. उद्या सोमवार आहे, सोमवार दिवस कामाला आमच्या सुट्टी असते कामावरती, म्हणजे रविवार दिवस काम असते आणि सोमवारी हप्त्यातून सोमवार दिवस सुट्टी राहते. म्हणून दाजीला म्हटलं होतं उद्या होणार का खाली, म्हटलं तुमचं रिकाम पण होणार का, तर म्हणतात पाहतो सांगतो. सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे. हो का, परवाच्या दिवशी येऊ माय, मग मला माय मालक तर डोळे वासू वासू पाहते, डोळे फाडू फाडू पाहते हो. एखाद्या दिवशी सुट्टी गिट्टी घेतली का नाही त्या चष्म्यातून पाहते बुडं. रोशनी ताई, तुमच्या माहेरात पाऊस पडला? माझ्या माहेरात पाऊस पडला. आज तर मी कॉलच नाही केला, माझ्या आईला कॉल नाही केला, माझ्या छोट्या भावाला पण कॉल नाही केला.
नागेश दादा, तुम्हाला सांगते, माहिती आहे का, माझा जो छोटा भाऊ आहे आणि माझा स्वतःचा, माझा सख्खा भाऊ, माझा भाऊ सेम तुमच्यासारखाच आहे दिसायले. हां, आई शपथ, खोटं नाही बोलत. सेम नाक, डोळे, चेहरा, स्माईल गिल तशातूनच आहे. हां, फक्त हाईट जास्त आहे, हाईट लय आहे त्याची, नाही तर सेम कलर गिलर, रंग गिंग ना. त्या दिवशी आम्ही आल्यानंतर मग प्रयास म्हणत होता, मम्मी, नागेश मामा तर आपल्या गोलू मामासारखे दिसतात सेम. बरं ताई, उद्याच म्हणलं सुट्टी तर कॉल करून सांगेल. हो चालेल, काही हरकत नाही. मी पण पाहते दाजीचं काय, दाजी सुट्टी काढतात की नाही काढत तर, कारण की सध्या आता प्रयासच्या ॲडमिशनचं पण चालू आहे आणि त्याचं पण ॲडमिशन करावं लागणार कॉलेजला. त्याचं ते काय ट्युशनसाठी पण चालू आहे पाहणं, चांगला क्लास वगैरे. तर आता थोडी मागं गडबड आहे, असं चालू आहे आमचं. मला बनवा ट्रॉली स्टोरी गेली, कारण की किती दिवस झाले बनवली नाही, काय नाही. पण आता सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायला लागतात, सगळ्याच गोष्टी पाहायला लागतात, असं पण होते. रोशनी ताई लाईक केले, thank you. हां प्रज्वल दादा, thank you, thank you Bhausaheb. काय म्हणता मग प्रज्वल दादा, जेवण गिवण झालं की नाही सांगा कमेंट करून. बरं चला, ज्यांनी पण कमेंट केली असतील, लिहिले असतील ते कमेंटा, त्यांनी सगळ्यांनी पटापट पटापट कमेंटा पोचवा माझ्यापर्यंत, जर लिहिले असतील, टाईप केले असतील तर. नाही तर मी लाईव्ह बंद करते. मग कानात चमक काऊन निघू राहिली हो? कानात चमक निघू राहिली ना मला. ते फसली झाली की कसं होते प्रियाचे पप्पा?
हम्म.
तसं होऊ राहिलं, मग कानात चमक निघू राहिली. काय म्हणतात? हो ताई, आधी काय ॲडमिशनची बघा, शिक्षण महत्त्वाचं आहे ते. हो शितू, शिक्षण महत्त्वाचं म्हणजे भयंकर महत्त्वाचं आहे भाऊ. आता अनुभव येऊ राहिला शिक्षणाचा, महत्त्वाचं आहे. शिक्षण नाही म्हणून आपली हे गती आहे आपली, म्हणजे माझी म्हणतो मी. <laughs> शिक्षण महत्त्वाचं आहे, त्यासाठीच तर चालू आहे बाप्पा एवढं धडपडा. ड्युटी चालू आहे रोशनीताई. हाव का? तुमची म्हणून राहिले का माझी म्हणून राहिले? कोणाची ड्युटी चालू आहे म्हटलं प्रज्वल दादा? हम्म?
बरं चला आता प्रज्वल दादा, नागेश दादा आणि जे पण लाईव्हमध्ये असतील नवीन माझी असं होय, तुमची ड्युटी चालू आहे का? बरं बरं, काय नाईटले आहे का तुम्ही? नाईटला आहात का ड्युटीला आता? आणि जे पण नवीन असतील त्यांनी पटापट चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. मी जास्त बोलू शकत नाही कारण की माझ्या कानात निघून राहील चमक, आता कानात चमक निघून राहील, त्रास होऊ राहिला जास्त. चला तर बाय बाय यूट्यूब फॅमिली. ताई का ओके ताई, गुड नाईट. गुड नाईट दादा, good night. Okay bye bye. सरकार दवाखाना हो का? सरकार दवाखान्यात आहे का? हो का? बरं बरं, बाकी उद्या भेटू, उद्या बोलू लाईव्हमध्ये, उद्या लवकर येणार मी. प्रज्वल दादा सॉरी हां. बाबा आहे ना? रोहन बाम पाय रे बाळा पटकन लवकर.